मदन धुमाळ, प्राचार्य संजय गवई यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्रींची आरती संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मदन धुमाळ आणि महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य संजय गवई व इतर मान्यवरांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्री गणेशाची आरती संपन्न झाली आहे. प्राध्यापक मदन धुमाळ हे राष्ट्रवादीच्या शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष असून या संघटनेमार्फत ते शिक्षकांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी अग्रेसर असतात. तर महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य संजय गवई हे महाविद्यालयात अत्यंत शिस्तप्रिय म्हणून ओळखले जातात. याशिवाय विविध सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असतो, असे प्राध्यापक मदन धुमाळ, प्राचार्य संजय गवई आणि इतर मान्यवरांच्या हस्ते आज एकमत कार्यालयातील श्री गणेशाची आरती संपन्न झाली आहे.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा, तुरवरी कुबरा, चंदनाचे उटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो वरा, चंदन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर शंकर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा पाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदरी विक्राळा, ब्रह्मांडे माळा, त्रिशे कंठ काळा, त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, केयुरिया निर्मळ माहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर भोळा भोळा त्रिनेत्री शाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, विभूतीचे उदळा नीलकंठ नीला, ऐसा शंकर शोभे महाविल्लाळा. देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी.
शंकरा पार्वती ओवाळू भावार्ती ओवाळू गौरा देव देव देवी रक्षा केले माझे अवचित लाल उठले आसुरपणे प्रशान केले नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. देव देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा पार्वती ओवाळू भावार्ती ओवाळू कर्पूर गौरा देव देव अग्रंबर हरिवर्ग सुंदर वदनारे पंचानन मनमोहन सुखगारे कोटीचे वेद वाचे उच्चारे तिलक नाम अंकारे. देव देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा पार्वती ओवाळू भावार्ती ओवाळू कर्पूर गौरा देव देव कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरे आनंद पूजन हरे ओवाळी गणपते नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धो सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्किञ्चित् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वन्देऽहं. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.